श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. 19 मे 2024 रोजी आहे मोहिनी एकादशी. एकादशी म्हटलं तर एकादशीला अतिशय असं महत्त्व असतं. या दिवशी काही उपाय केले ते नक्कीच फलदायी ठरतात. तर या दिवशी कुठले 5 उपाय करायचे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे यावर्षी मोहिनी एकादशी व्रत हे रविवार दिनांक 19 मे 2024 रोजी वैशाख शुक्ल एकादशीच्या दिवशी पाळण्यात येणार आहे. या दिवशी काही खास उपाय केल्यानं तुमचं नशीब बदलू शकतं. तर हे कुठले उपाय करायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, सर्वात आधी मोहिनी एकादशीच्या दिवशी तुळशीसमोर तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा लावल्यानंतर तुळशी मातेला तुम्ही किमान 11 प्रदक्षिणा देखील मारायच्या आहेत. 11 मारा, 21 मारा, 51, 108, जेवढ्या तुम्हाला शक्य होतील तेवढ्या तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल देखील अर्पण करून एक दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा लावायचा आहे आणि या पिंपळाच्या झाडाला देखील प्रदक्षिणा मारायच्या आहेत. हा उपाय अतिशय फलदायी ठरतो. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू यांच्या मंदिरात जाऊन पिवळी फळे, कपडे व फुलं देखील तुम्हाला जेवढे शक्य होईल तसं अर्पण करायचं आहे आणि दक्षिणावर्ती शंखाची विधिवत पूजा देखील या दिवशी करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाची वस्तू तुम्ही अर्पण करायची आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचं तुम्ही काहीही अर्पण करू शकता. अगदी फळ करा, फूल करा, काहीही जे तुम्हाला शक्य होईल ते या दिवशी श्रीहरी विष्णूंना शक्य तेवढं पिवळ्या रंगाचं अर्पण करण्याचं प्रयत्न नक्कीच करा. त्याचबरोबर एकादशीला खिरीमध्ये तुळशीची पानं टाकून भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला नैवेद्य नक्की अर्पण करा. याआधी करत असताना त्याआधी श्रीहरी विष्णूजींना गंगाजल आणि केसर दुधात टाकून त्यांनी अभिषेक नक्कीच करा. यामुळं श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल. त्याचबरोबर सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळण्यासाठी या दिवशी तुळशी मालाने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जेवढा जमेल तेवढा जास्तीत जास्त जप करण्याचा प्रयत्न करा.
तसेच या दिवशी ज्यांच्या मुलांची लग्न जमत नाही, जे काही मुलांची काही मुलींची लग्न जमत नाही त्यांना विवाह योग लवकर येण्यासाठी, त्याचबरोबर योग्य जोडीदार मिळावा यासाठी या दिवशी पिवळ्या फुलांनी श्रीहरी विष्णूंची पूजा नक्की करायची आहे. ज्यांचे लग्न जमत नाही त्या व्यक्तींनीच करायचं आहे. विवाह योग लवकर येण्यासाठी श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करताना तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि लवकर विवाहासाठी त्यांना मनोकामना, तुमची जी काही इच्छा आहे, तुम्हाला कसा जोडीदार हवा हे त्यांना सांगायचं आहे आणि अगदी श्रद्धेने विश्वासाने त्यांची पूजा करायची आहे. यामुळे श्रीहरी विष्णू तुमची नक्कीच इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.